नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. या अगोदरचा व्हिडिओ मी म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज कटिंग कशा प्रकारे मी करते ते दाखवले होते, म्हणजे सांगितले होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज स्टिचिंग करतेवेळी म्हणजे शिवतेवेळी कोणकोणत्या टिप्सचा वापर करावा जेणेकरून शिवतेवेळी खूप इझी प्रकारे तुम्ही शिवू शकता ते दाखवणार आहे. आता बघू शकता मी ह्या कालच्या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्सचा उपयोग करून ब्लाऊज कटिंग कशी करायची ते दाखवले आणि मी कशा प्रकारे कटिंग करते ते सुद्धा सांगितले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज स्टिचिंग कसा करायचा ते दाखवणारे महत्त्वाच्या टिप्स आहेत, व्हिडिओ पूर्ण पहा. ज्या मैत्रिणींना ब्लाऊज शिवायची आवड आहे पण शिवतेवेळी खूप कन्फ्यूज होतात त्यांच्यासाठी महत्त्वाच्या टिप्स मी सांगितल्या आहेत, व्हिडिओ त्यासाठी पूर्ण बघा. आता मी इथं ब्लाऊजचा भाग आणि अस्तरचा भाग दोन्ही घेतले आहेत आणि अगोदर जॉईन करून घेतले आहेत ते. आणि त्यानंतर इथे क्रॉस पट्टी कशी जोडायची बघा, वरून खाली हे अशा प्रकारे क्रॉस पट्टीसुद्धा मी जोडून घेतली आहे. मला एका मागच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आली होती, जॉईन क्रॉस पट्टी काढायची आणि नंतर जोडायची, पण मला माहीत नाही ते कसं आहे. माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी अशा प्रकारे क्रॉस पट्टी जोडते. एका ताईने मला सांगितलं होतं की क्रॉस पट्टी डबल अखंड घ्यायची आणि जोडायची, पण मला ते माहीत नाही, त्यामुळे मी अशा प्रकारे जोडते बघा. आता हे फोल्ड करून यामुळे सुद्धा फिनिशिंग खूप छान येतं आणि या silaaee डबल घालायची असते केव्हाही. अशा प्रकारे मी क्रॉस पट्टी जोडून घेते. ब्लाऊज पीस आणि अस्तर जोडल्यानंतर 4 टक्स असतात ते अगोदर मी शिलाई मारून घेतली, त्यानंतर क्रॉस पट्टी. आता इथे बघू शकता तुम्ही, मी क्रॉस पट्टी दोन्ही भागांना जोडून घेतली आहे, म्हणजे दोन्ही उजवा आणि डाव्या बाजूचा दोन्ही बाजूला मी क्रॉस पट्टी जोडून घेतली आहे आणि अशा प्रकारे परतून घ्यायचं. आता इथं दोन्ही भाग सेम आले बघू शकता. आता यानंतर मी पाठीमागचा भाग सुद्धा, जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर मी कमरपट्टी एक्स्ट्रा लावत नाही, अशा प्रकारे स्टिच करून घेते, कारण अस्तरच्या ब्लाऊजला मी लावतच नाही. अगोदर एक silaaee मारून घेते, त्यानंतर अस्तरच्या साईडनं आतून एक silaaee मारून घेते. अशी silaaee मारल्याने वरून सुद्धा ती silaaee दिसून येत नाही. नंतर गळा जोडून घ्यायचं, मग फक्त silaaee मारून घ्यायचं. शोल्डर वगैरे सुद्धा जॉईन करून घ्यायचं, म्हणजे कमरपट्टी जोडायची गरज नाही जर अस्तरचा तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊज शिवत असाल तर.
इथं ह्या टिप्सचा एक वापर करू शकता तुम्ही, म्हणजे एक्स्ट्रा कमर पट्टी जोडण्यापेक्षा तुम्ही अस्तरमध्येच फोल्ड करून या अशा प्रकारे ब्लाऊज फोल्ड करू शकता आणि बाहेरून अजिबात शिलाई वगैरे दिसून येत नाही. आता इथं अजून एक महत्त्वाची टिप्स, जेव्हा आपण काचपट्टी किंवा बटनपट्टी जॉईन करताना, आता हा शिफॉनचा ब्लाऊज असल्याने मी अस्तरसुद्धा एक सिंगल मी त्यामध्ये आतमध्ये घातला आहे, म्हणजे कपडा हा पिसकटत नाही यासाठी. आणि कशा प्रकारे जोडायचं बघा. आता ही मी वरच्या साईडला परतून घेणार आहे बटनपट्टी, त्यामुळे आतून खालच्या साईडने लावून घ्यायचं, वरच्या साईडला परतून घ्यायचं. मी कशा प्रकारे ब्लाऊज शिवते ते मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही फिनिशिंगसुद्धा खूप छान आलेलं आहे. आता असं फोल्ड करून शिवून घ्यायचं. अस्तर घातला आहे कारण की आपण हुक्स लावतो तेव्हा कपडा पिसकळू शकतो, म्हणजे जास्त ताणल्यामुळे फाटू शकतो, त्यामुळे मी अस्तरसुद्धा यामध्ये घातला आहे काचपट्टीमध्ये. आता या प्रकारेच हुक्स लावायची जी पट्टी असते ती सुद्धा कशा प्रकारे जोडून घ्यायचं बघा. आता इथं फक्त मी अस्तरचा वापर केलेला आहे. आता ही वरच्या साईडने लावून घ्यायची, आतमध्ये थोडीशी फोल्ड करून घ्यायची आणि एक साईडला अस्तरला एक शिलाई मारून घ्यायची अशा प्रकारे, आणि नंतर मग आतमध्ये फोल्ड करायची. इथं मी फक्त अस्तरचा वापर केलेला आहे, ब्लाऊज पीसचा वापर केलेला नाही, कारण ही आतमध्ये फोल्ड केली जाते. अशा प्रकारे काच बटनपट्टी दोन्ही लावून झालेल्या आहेत, बघू शकता. आता यानंतर शोल्डर्स, हात वगैरे तुम्ही जोडू शकता, पण महत्त्वाचं जे आहे ते गळापट्टी पायपिंग करायचं कसं. आता वरच्या साईडला मी ही अशी जी आपण क्रॉस पट्टी काढून घेतलेली होती ती घेतली आहे गळापट्टी, आणि असं वरच्या साईडला लावायचं नाही, ते बघू शकता तुम्ही. हे असं ठेवून घ्यायचं आणि खालच्या साईडला थोडंसं परतून शिवून घ्यायचं, त्यामुळे फिनिशिंग खूप छान येते. आता इथं हे असं धरून पूर्ण शिलाई मारून घ्यायची. आता इथं मी या अगोदर एक जो व्हिडिओ अपलोड केला होता त्याच्यामध्ये मी कोणकोणत्या टिप्सचा वापर करून ब्लाऊज कटिंग करते ते मी सांगितलं आहे. तो सुद्धा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. आता या व्हिडिओखाली मी त्याची लिंक शेअर करेन.
आणि मी कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात धरून ब्लाऊज शिवतेस हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. छोट्या छोट्या गोष्टींचा जर तुम्ही असा उपयोग केला तर एकदम सहज आणि छान ब्लाऊज शिवू शकता. आता इथं बघू शकता या प्रकारे फोल्ड सरळ केल्यानंतर बाहेरच्या बाजूने अगदी फिनिशिंगसुद्धा खूप छान दिसतं. आता हे आतमध्ये फोल्ड करून पूर्ण शिलाई मारून घ्यायची आणि पायपिंगसुद्धा खूप छान आणि बारीक येते अशामुळे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचं कारण की मला या अगोदर व्हिडिओला कमेंट आल्या होती की तू कशा प्रकारे शिवणकाम शिकलीस, त्याबद्दलचा व्हिडिओ आहे हा. म्हणजे मी या अगोदर व्हिडिओमध्ये सांगितले होते की मी कोणताही शिवण क्लास केलेला नाही तरी पण ब्लाऊज शिवू शकते. तर मी कशा प्रकारे कटिंग करते आणि स्टिचिंगसुद्धा कशा प्रकारे करते ते मी दाखवलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या ह्या महत्त्वाच्या टिप्ससुद्धा तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. बघू शकता अशा प्रकारे गळासुद्धा तयार झालेला आहे. आता इथं महत्त्वाची अजून एक टिप्स सांगणार आहे मी. बऱ्याच वेळा काय होतं, आपण ब्लाऊज शिवत असताना पाठीमागचा किंवा पुढचा भाग फिटिंग करतेवेळी कमी जास्त होऊ शकतो. इथं बघू शकता तुम्ही, मी सुद्धा शिवतेवेळी थोडासा 1 इंचचा फरक येत आहे. पाठीमागचा भाग आहे तो 1 इंच जास्त आहे आणि समोरचा भाग कमी आहे. त्यावेळेला काय करायचं बघा, हा प्रॉब्लेम बऱ्याच मैत्रिणींना येतो, त्यासाठी महत्त्वाची टिप्स. आता इथं बघू शकता मी मेजरमेंट घेताना एक थोडंसं पाठीमागचा भाग थोडासा जास्त होतो 1 इंच आणि समोरचा छोटा पडतो. त्यासाठी काय करायचं बघा, जो भाग पाठीमागचा जो मोठा होत आहे त्याच्या असं आर्मोल्समध्ये थोडीशी silaaee मारून घ्यायची या अशा प्रकारे. त्यामुळे दोन्ही साईज समोरचा आणि पाठीमागचा भाग सेम येतो. पाठीमागचा भाग हा थोडासा लांब होत आहे, त्यासाठी ही अशी एक silaaee मारून घ्यायची. आता बघू शकता तुम्ही, मी silaaee मारून घेतलेली आहे. आता यामध्ये बघू शकता दोन्ही भाग सेम झालेले आहेत. आता ही सुद्धा तुम्ही टिप्स वापरू शकता बघा. आणि हे एक्स्ट्रा कपडा असतो तो कट करून टाकायचा. आता इथं सरळ बाजूने अगोदर silaaee मारून घ्यायची, त्यानंतर परतून silaaee मारून घ्यायची, कारण इंटरलॉक जे मशीन असते ती आपल्याकडे नाही आहे म्हणून. आणि बघू शकता दोन्ही भाग सेम आलेले आहे आणि फिनिशिंग सुद्धा आतून खूप छान झालेले आहे.
या अगोदर जो व्हिडिओ मी कटिंगचा घातला होता, ब्लाऊज कटिंग, त्या व्हिडिओलासुद्धा छान रिस्पॉन्स आलेला आहे, त्यामुळे मी हा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. बघू शकता माझ्या ब्लाऊजचं फायनल लुक, मी कशा प्रकारे ब्लाऊज शिवला आहे या प्रकारे दिसत आहे. बघू शकता इथं दोन्ही भाग जे काखेमध्ये आहेत ते वर खाली अजिबात झालेले नाहीत, सेम आलेले आहेत. आणि आतमधून तुम्ही फिनिशिंगसुद्धा बघू शकता, व्यवस्थित आलेला आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. मी अशा प्रकारे ब्लाऊज शिवते. जर माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या चुका वाटत असतील किंवा या प्रकारे तू शिव असं सांगायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.